shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे एकोणतीस जानेवारी दोन हजार चोवीस या नवीन वर्षामध्ये आलेली पहिली संकष्टी चतुर्थी आणि ही चतुर्थी जी आहे ती लंबोदर चतुर्थी किंवा तीळ चतुर्थी या नावाने सुद्धा ओळखली जाते. ही चतुर्थी सोमवारी आलेली आहे. सोमवारचा दिवस महादेवांना समर्पित असतो आणि महादेवांचे पुत्र असलेल्या श्री गणेशांची आज संकष्टी चतुर्थी आहे. त्यामुळे या दिवसाला विशेष महत्त्व प्राप्त झालेलं आहे. आज आलेल्या चतुर्थीच्याच दिवशी गणपती बाप्पाने देवी पार्वती व भगवान गणेशांना प्रदक्षिणा घातली होती अशी मान्यता आहे. म्हणूनच आजच्या दिवशी आपल्याला गणपती बाप्पांच्या सेवे उपासनेसोबतच महादेवांची आणि आपल्या देव्हाऱ्यात असलेल्या अन्नपूर्णा मातेची सुद्धा सेवा उपासना करायची आहे. घरामध्ये काही विशेष उपाय करायचे आहेत, कारण गणपती बाप्पा हे विद्येचे दैवत तर आहेतच, पण त्याचबरोबर आपल्या कुटुंबावर, आपल्या घरावर येणारी सर्व संकटं दूर करण्याचं ते काम करत असतात. तर असाच एक उपाय मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. या उपायामध्ये तुम्हाला घरातून एक वस्तू बाहेर फेकायची आहे. ही वस्तू कोणती आहे, ही वस्तू घराबाहेर फेकल्यामुळे तुमच्या घर जीवनात येणाऱ्या सर्व अडचणी दूर होतील आणि तुमच्या घराची, मुलाची आणि पतीची भरभरून अशी प्रगती होईल. असा हा उपाय आज संध्याकाळी तुम्हाला करायचा आहे. तर हा उपाय कशा प्रकारे करायचा आहे, ही कोणती वस्तू आहे जी आपल्याला घराबाहेर फेकायची आहे याविषयीची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आपल्या आयुष्यामध्ये अनेक प्रकारच्या समस्यांचा सामना आपण करत असतो, जसं की आर्थिक समस्या असतील, मुलांविषयीच्या समस्या असतील, अनावश्यक खर्च घरामध्ये होत असतील किंवा तुमच्या मागे आजारपण लागलेली असतील. याला कुठे ना कुठेतरी कारणीभूत ही नकारात्मकता देखील असते. मग ती तुमच्या अवतीभोवती असलेली नकारात्मकता असेल किंवा तुमच्या घरामध्ये असलेली नकारात्मकता असेल. बघा, आपल्या कुटुंबातील सर्व सदस्यांमध्ये देखील एक नकारात्मकता असते. घराबाहेर पडल्यानंतर ते अनेक ठिकाणी जातात आणि घरात येत असताना तिथली असलेली नकारात्मकता त्यांच्यासोबत घरामध्ये प्रवेश करत असते. बऱ्याचदा आपण असं म्हणतो की एखादी नकारात्मक व्यक्ती आपल्या घरामध्ये येऊन गेल्यानंतर घरामध्ये आपल्याला अस्वस्थ वाटतं, घरामध्ये विनाकारण भांडणं व्हायला लागते, चिडचिड व्हायला लागते. याचा अर्थ असा नाही की बाहेरून येणारी प्रत्येक व्यक्ती ही नकारात्मकता घेऊनच आपल्या घरामध्ये येत असते. बऱ्याचदा आपल्या घरामध्ये असलेल्या सदस्यांच्या अवतीभोवती देखील नकारात्मकता असते आणि ती नकारात्मकता देखील आपल्या घरामध्ये येणाऱ्या समस्यांचं कारण बनू शकते. जसं की घरामध्ये विनाकारण होणारी भांडणं, काहीही कारण नसताना, जसं की पैशाची तुमच्या घरामध्ये काहीही कमतरता नाही तरी देखील तुमच्या घरामध्ये एकमेकांशी कोणाचंही पटत नाही, सगळं काही सुरळीत सुरू असतं, पण तरी देखील घरामध्ये वादविवाद होतात, कलह होतात. याचाच अर्थ तुमच्या घरामध्ये असलेली नकारात्मकता, तुमच्या अवतीभोवती असलेली नकारात्मकता किंवा तुमच्या घरामध्ये असलेले वास्तुदोष.
यासोबतच बऱ्याच जणांच्या बाबतीत खूप आर्थिक समस्या असतात, जसं की कर्जबाजारीपणा झालेला असतो, पैशांची आवक वाढत नसते, घरामध्ये आलेला पैसा पाण्यासारखा खर्च होतो, मग आजारपणाच्या माध्यमातून असेल किंवा अनावश्यक खर्च तुमच्या घरामध्ये वाढलेली असतील. अशा वेळेस काही विशिष्ट तिथींवरती आपण जर उपाय केले तर या उपायामुळे आपल्याला या समस्यांमधून बाहेर पडण्यासाठी मार्ग सापडतो. आणि आज आलेली संकष्टी चतुर्थी ही लंबोदर चतुर्थी आणि tilchaturthi आहे, ही विशेष महत्त्वाची मानली जाते. तसं तर दर महिन्याला येणाऱ्या चतुर्थीच्या दिवशी गणपती तत्व हे जागृत स्थितीमध्ये पृथ्वी तलावरती असतं, त्यामुळे या दिवशी जेवढ्या सेवा व उपासना तुम्ही कराल त्याचं तुम्हाला शीघ्र फळ मिळतं. बघा, मला माझ्या एका मैत्रिणीची कमेंट आली होती की ताई खूप सारे उपाय येतात, मग आम्हाला प्रश्न पडतो की नेमका कोणता उपाय करावा. तर बघा, उपाय सांगण्याचं माझं काम आहे. जो उपाय तुम्हाला पटेल, जो उपाय तुम्हाला शक्य होईल तुमच्या समस्येनुसार तुम्ही तो करू शकता. असं नाही की हे सगळेच उपाय तुम्ही करावेत. बऱ्याचदा असं होतं की वेगवेगळ्या उपायांमध्ये एखाद्या तरी उपायाने आपल्या घरामध्ये फरक जाणवतो, म्हणून मी हे उपाय तुमच्यासोबत शेअर करत असते. तर बघा, आज जो उपाय आपल्याला करायचा आहे तो संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी दिवे लागणीपासून ते रात्री बाराच्या आत तुम्ही कधीही हा उपाय करू शकता. तर पहा, संकष्टी चतुर्थी आहे, त्यामुळे बाप्पांची तुमची पंचोपचारे विधिवत पूजा झालेली असेल. बऱ्याच जणांकडे संध्याकाळी परत बाप्पांच्या मूर्तीवरती अभिषेक केला जातो. ज्यावेळेस चंद्रदर्शन होतं त्याच्या आधी बाप्पांच्या मूर्तीवरती अभिषेक करतात. तुमच्या ज्या प्रथा आहेत त्याप्रमाणे तुम्हाला बाप्पांचं पंचोपचारे पूजन करायचं आहे. बघा, संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळेस आपल्या देवघरातील दिवा प्रज्वलित करायचा, धूप वगैरे लावून घ्यायचा, तुळशीसमोर दिवा प्रज्वलित करायचा आणि त्यानंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे. या उपायासाठी तुम्हाला चिमूटभर काळे तीळ घ्यायचे आहेत, थोडंसं खडे मीठ घ्यायचं आहे, थोडी घरामध्ये पिवळी मोहरी असेल तर ती घ्यायची आहे, पाच ते सहा तुम्हाला लाल अख्ख्या मिरच्या घ्यायच्या आहेत आणि यासोबतच दोन लवंग आणि दोन वेलची हे सर्व साहित्य घ्यायचं आहे. बघा, यातील एखादी वस्तू तुमच्या घरामध्ये नसेल तर जेवढ्या वस्तू तुमच्या घरामध्ये आहेत त्या तुम्ही घेऊ शकता, हरकत नाही. आता ह्या सर्व वस्तू हातामध्ये घेता येणार नसतील तर तुम्ही एखादी प्लेट घेऊ शकता. या प्लेटमध्ये सर्व वस्तू ठेवायच्या आहेत. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, आपल्या कुटुंबामध्ये जेवढे सदस्य आहेत त्या सदस्यांवरून ह्या सर्व वस्तू उतरून घ्यायच्या आहेत. बघा, मग ती तुमचे पती असतील तर पतीला तुम्हाला एखाद्या पाटावरती बसवायचं, त्यांचं तोंड जे आहे ते पूर्वेकडे असावं, फक्त दक्षिण दिशाकडे तोंड होणार नाही याची काळजी घ्यायची आणि त्यांच्यावरून ह्या सर्व वस्तू तुम्हाला सात वेळा उतरून घ्यायच्या आहेत. त्यानंतर तुमची मुलं असतील, हट्टीपणा करत असतील, चिडचिड करत असतील, घरातल्यांचं ऐकत नसतील तर त्या मुलांवरून तुम्हाला ह्या सर्व वस्तू सात वेळा उतरून घ्यायच्या आहेत. कुटुंबामध्ये एखादी आजारी व्यक्ती असेल, तिचा आजारपण काही केल्या कमी होत नसेल, दवाखाना करताय तरी देखील त्यामध्ये काही फरक तुम्हाला जाणवत नसेल तर त्या व्यक्तीवरून देखील ह्या सर्व वस्तू सात वेळा उतरून घ्यायच्या. त्यानंतर ह्या सर्व वस्तू घ्यायच्या, तुमच्या घरामध्ये संपूर्ण फिरवायच्या आहेत. घराचा कोपरा न कोपरा या सर्व वस्तू फिरवा. त्यानंतर तुम्ही घराच्या मुख्य प्रवेशद्वाराबाहेर यायचं आहे. आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरून सुद्धा ह्या सर्व वस्तू ज्या आहेत त्या सात वेळा उतरून घ्यायच्या आहेत. बघा, बऱ्याच जणी म्हणतील की ह्या सर्व उतरवलेल्या वस्तू घरामध्ये कसं काय फिरवायच्या, तर बघा वेगवेगळ्या वस्तू पण तुम्ही घेऊ शकता किंवा मी सांगितल्याप्रमाणे एकदाच तुम्ही ह्या सर्व वस्तू सर्वांवरून उतरून घेऊ शकता, तुमच्या इच्छेवरती आहे. आणि ह्या सर्व वस्तू उतरून घेत असताना ओम विघ्नहर्ताय नमः, ओम विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा जप करू शकता. आज संकष्टी चतुर्थी आहे. तुमच्या मुलांच्या भोवती असलेली नकारात्मकता घालवण्यासाठी, सर्व विघ्न, तुमच्यावर येणारी सर्व संकट, तुमच्या घराचं संरक्षण करण्यासाठी अतिशय प्रभावशाली मंत्राचं तुम्हाला पठण करायचं आहे. पहा, आपण घरामध्ये संध्याकाळी कापूर जाळतो, तोच कापूर आपण देवावरून ओवाळून घेतो आणि तोच कापूर आपण घरामध्ये असलेली नकारात्मकता घालवण्यासाठी संपूर्ण घरामध्ये फिरवतो. तर तशाच प्रकारे तुम्हाला हा उपाय घरामध्ये करायचा आहे. ती वस्तू तुम्हाला प्रत्येक वेळी वेगळी वापरण्याची गरज नाही. ह्या सर्व वस्तू तुम्हाला एकत्रितपणे सर्वांवरून उतरून घ्यायच्या आणि त्यानंतर तुमच्या घराच्या बाहेर जिथे कुठे एखादं झाड असेल त्या झाडाखाली ह्या वस्तू सर्व टाकून द्यायच्या. आता तुमच्या घराच्या आसपास एखादं झाड नसेल, तुम्हाला खाली जाणं शक्य नसेल तर घराबाहेर एक आधीच तुम्ही एक डस्टबिन ठेवू शकता. त्या डस्टबिनमध्ये ह्या सर्व वस्तू टाकून द्या आणि टाकून दिल्यानंतर तुम्ही डस्टबिनमध्ये टाका किंवा झाडाजवळ टाका. एकदा टाकल्यानंतर तुम्हाला मागे वळून बघायचं नाही. मागे वळून बघितलं की तुमच्यासोबत ती नकारात्मकता परत तुमच्या घरामध्ये प्रवेश करते, त्यामुळे ही काळजी तुम्हाला घ्यायची आहे. आणि हा उपाय करण्याआधीच तुम्ही घराबाहेर एक बकेट भरून पाणी ठेवू शकता. हातपाय स्वच्छ धुवून तुम्हाला घरात यायचं आहे. आता फ्लॅट सिस्टीम असेल तर तुम्हाला हातपाय धुता येणार नाही, मग त्यावेळेस काय करायचं, घरामध्ये यायचं, बाथरूममध्ये जाऊन हातपाय वगैरे स्वच्छ धुवायचे आणि सगळ्यात आधी बाप्पांचं दर्शन घ्यायचं. तर चला, झालेली सेवा स्वामींच्या चरणी मी अर्पण करते. इथेच व्हिडिओ एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.